आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम.
त्यामुळं आता हे अधिवेशन जे आहे ते आता उद्यापर्यंत आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका दोन तीन दिवसात अनाऊन्स होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबईची महानगरपालिका जी आहे आमच्यासाठी अत्यंत अस्तित्वाची आहे आणि मुंबईमध्ये आणि सगळ्याच महानगरपालिका जी आहे, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहे, या सगळ्या एकत्रितपणे लढण्याच्या संबंधाचा निर्णय झालेला आहे आणि त्यामुळं महायुतीला प्रचंड अशा पद्धतीचं यश या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळणार आहे. त्यामुळे माझा रिपब्लिकन पक्ष जो आहे हा महायुतीसोबत आहे आणि महायुतीला प्रचंड यश मिळवून देण्यासाठी माझा पक्ष सातत्यानं प्रयत्न करत राहणार आहे.
आठवले साहेब, आठवले साहेब, आठवले साहेब, माझा एक प्रश्न आहे. आठवले साहेब, माझा एक प्रश्न आहे. दादर रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं ही मागणी गेल्या अनेक वर्षापासून होत आहे, परंतु अद्यापही सरकार गंभीर दिसत नाही. तुमची काय भूमिका आहे?
आता एकतर मागणी आहे म्हणजे अनेक ठिकाणी बाबासाहेबांची नावं अनेक ठिकाणी म्हणजे स्टेशनला नाही आहे, परंतु अनेक ठिकाणी बाबासाहेबांची पुतळे आहेत, बाबासाहेबांचं नाव आहे, तेवढं मोठं नाव आहे. त्यामुळं काही लोकांची मागणी आहे, त्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. मी मागे मागणी केली होती की मुंबई सेंट्रलला, कारण मुंबई सेंट्रल जंक्शन आहे, त्यामुळे एखाद्या जंक्शनला बाबासाहेबांचं नाव असलं पाहिजे. तर अद्याप काही तो निर्णय झालेला नाही आहे. त्यामुळे लोकांच्या भावना अशा आहेत की चैत्यभूमी दादरच्या बाजूला आहे, त्यामुळे दादरला नाव मिळावं अशा पद्धतीची आपली जे लोकांची मागणी आहे. आणि हा विषय राज्य सरकारचा आहे. म्हणजे जरी रेल्वे स्टेशन जरी ते केंद्राच्या अखत्यारीमध्ये असलं तरी नाव कुणाच द्यायचं त्या संबंधाचा निर्णय घेण्याचा राज्य सरकारला अधिकार आहे. त्यामुळे मी एकदा मुख्यमंत्र्यांशी बोलून
हो, पण तुमचा पक्ष आहे ना, पक्षाची भूमिका काय?
आठवलेजी, आठवलेजी, एक मिनिट बोलतायत ते.
पक्षाची भूमिका आहे, पक्षाची भूमिका बाबासाहेबांचं नाव त्या दादरला मिळत असेल तर आनंदच आहे. म्हणजे लोकांची मागणी पण आहे आणि दादर स्टेशनला बाबासाहेबांना मिळालं पाहिजे अशी अनेक लोकांची मागणी आहे.
आठवलेजी, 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 इकडे, इकडे, आठवलेजी, आठवलेजी, इकडे, आठवलेजी, दोन्ही सभागृहामध्ये
Nagpur महानगरपालिका निवडणुका आपण स्वबळावर लढणार की महायुतीमध्ये लढणार?
महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत त्या महायुती म्हणून लढण्याचं ठरवलेलं आहे.
आठवलेजी,
त्यामुळे स्वबळावर लढून तेवढ्या जागा आम्हाला निवडून येणं शक्य आहे.
तुम्ही किती जागेची मागणी करत आहात?
त्यामुळं हा
नागपूर मुंबईसाठी किती जागेची मागणी करताय?
आता मुंबईसाठी आम्हाला एक पंधरा सोळा जागा मिळाल्या पाहिजे, तर नागपूर म्हणजे सात आठ जागा मिळाल्या पाहिजे, त्या पद्धतीने आमचा प्रयत्न सुरू आहे. आज आमच्या कार्यकर्त्यांची बैठक झाली विदर्भाच्या आणि महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना आपण सूचना दिलेल्या आहे. ज्या ज्या ठिकाणी आमची ताकद असेल त्या ठिकाणी ती जागा आम्हाला मिळाली पाहिजे.
आठवलेजी, दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षनेता नाहीये. आज दोन केंद्रीय मंत्र्यांची सभा विधान भवनामध्ये उपस्थिती होती, मात्र या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेत्याविना हे अधिवेशन पार पडत आहे. उद्या या अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. सरकारला काही दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षनेते नाहीयेत, सरकारला काही सल्ला देणार आहात?
दोन्ही दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेता नाही.
भाजपला तीन आमदार असताना दिल्लीमध्ये विरोधी पक्षनेतेपद दिलं गेलं, मात्र.
आता विरोधी पक्ष नेता जो आहे त्याला जे संख्या असते त्या संख्येवरती विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी देण्यात येते.
त्यामुळं सध्या महाविकास आघाडीकडे तेवढी मोठी ताकद नाही आहे आणि त्यामुळे टेक्निकल त्यामध्ये अडचण आहे. त्यामुळं महा जर विरोधी पक्षाचा नेता बनवायचा असेल तर ते नियम बदलावे लागतील. त्यामुळं सध्याच्या नियमाप्रमाणे जेवढी संख्या असायला पाहिजे तेवढी संख्या महाविकास आघाडीची नसल्यामुळं त्या ठिकाणी ती अडचण झालेली आहे. आमच्या पार्लमेंटमध्ये असं झालं होतं की काँग्रेस पक्षाला फक्त ते चाळीस पंचेचाळीस जागा असायच्या आणि त्यामुळे ते त्यांनाही ते पद मिळालं नव्हतं. पण यावेळेला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला नव्याण्णव जागा मिळाल्या आणि त्या ठिकाणी आता राहुल गांधी अपोजिशन लीडर आहे. त्यामुळे इथला जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये काय संख्या कमी होऊ शकते का त्याचा विचार अध्यक्षांनी करावा, सरकारने करावा आणि हाऊसमध्ये विरोधी पक्ष नेता असला पाहिजे असं माझं मत आहे.
सर सोमनाथ सूर्यवंशी सर सोमनाथ सूर्यवंशी
दिल्लीमध्ये दिल्ली विधानसभा आठवलेजी आठवलेजी दिल्लीमध्ये असताना भाजपचं
आपण जितक्या जागा मागत आहेत तितक्या जागा
हा
संकटामध्ये असताना विरोधी पक्षाने ते पण दिलं होतं.
महापालिकेत आणि पीएमसी मध्ये आपण मागितलेल्या जागा जितक्या पाहिजे तेवढ्या नाही मिळाल्या तर आपली काय पुढची वाटचाल?
नाही, माझी भूमिका आहे की नाही नाही जेवढ्या जागा मागितल्या तेवढ्या जागा कुठं मिळत नसतात.
स्वबळावर लढणार का?
सगळ्या जागा जर मागितल्या तर
तर त्याच्या अर्धही नाही
नाही मिळाल्या तर आपली
मिळत नाही आहे.
मिळाल्या.
पुढची भूमिका काय राहणार आहे?
पण नाही, आमची भूमिका काय, जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या जागा लढणार आम्ही.
सर, वेगळ्या विदर्भावर
वेगळा निर्णय घेऊन त्या ठिकाणी आम्हाला निवडून येणं शक्य आहे.
भाजपचे नेते म्हणतात का वेगळा विदर्भ ही आमची एजंडा, आमचा एजेंडा, आमची भूमिका आहे. तर अद्याप वेगळा विदर्भ का होत नाही मग?
नाही, भाजपचं म्हणणं आहे, माननीय बावनकुळेजी यांनी सांगितलेलं आहे की स्वतंत्र विदर्भाची मागणी पहिली भाजपची आहे, पण भाजपच्या मागणीबरोबर ही रिपब्लिकन पक्षाची मागणी सगळ्यात अगोदर आहे आणि रिपब्लिकन पक्षाने सुद्धा स्वतंत्र विदर्भाची मागणी अनेक वेळा केलेली आहे, त्यासाठी परिषदा घेतलेल्या आहेत, आंदोलन केलेलं आहे. त्यामुळे माझ्या पक्षाची भूमिका अशी आहे की स्वतंत्र विदर्भ जो आहे तो होणं अत्यंत आवश्यक आहे. कारण एक मे एकोणीसशे साठला स्वतंत्र विदर्भ झाला आणि त्यावेळेला त्याला त्यांना जी आश्वासनं दिली होती तेवढी काँग्रेसच्या काळामध्ये वाढली नाही आणि विदर्भाला जो आर्थिक न्याय मिळाला पाहिजे तेवढा न्याय न मिळाल्यामुळं या ठिकाणी मागणी होते, पण या आंदोलनाची तीव्रता दिसत नाही आहे. ज्या पद्धतीने तेलंगणा आणि आंध्रामध्ये झालं की आंध्रापासून तेलंगणा वेगळा करण्यासाठी चंद्रशेखर राव आणि अनेक लोकांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन केलेलं होतं, तसं आंदोलन या विदर्भामध्ये दिसत नाही आहे. त्यामुळं विदर्भातल्या लोकांनी जर विदर्भ त्यांना हवा असेल तर हे आंदोलन थोडंसं तीव्र होणं अत्यंत आवश्यक आहे, त्याशिवाय हा विषय सुटणार नाही.
सर, राज्य राज्य सरकार स्वतंत्र विदर्भाची मागणी बद्दल काही ऐकून घ्यायला तयार नाही. तुम्ही पंतप्रधान मोदींकडे मागणी करणार का? आंदोलन भरपूर झालं.
नाही, मागणी आमची आहे, आमची मागण्या आणि आमची मागणी आहेत. मागच्या वेळेला ज्या वेळेला हे तेलंगणात झालं त्याच वेळेला हे हे होणं अत्यंत आवश्यक होतं.
आता परत भेटणार का?
आठवले साहेब, आठवले साहेब, सोमनाथ सोमनाथ
पण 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 माझ्या पक्षाची स्वतंत्र विदर्भाच्या मागणीला पूर्णपणे पाठिंबा आहे. मागणीला पाठिंबा नव्हे तर स्वतंत्र विदर्भ झालाच पाहिजे अशा माझ्या पक्षाची भूमिका आहे.
आठवले साहेब, सोमनाथ सूर्यवंशीच्या आरोपींना आठवले साहेब,
या अगोदर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की वेगळा विदर्भ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी लग्न करत नाही, करणार नाही, असेही ते बोलले होते. मग ही भाजपची जर वेगळ्या विदर्भाची जर भूमिका असेल तर वेगळ्या विदर्भासाठी देवेंद्र फडणवीस समोर पुढे पुढाकार का घेत नाही?
पुढाकार हे दिले, त्यांचं लग्न झालेलं असल्यामुळे सध्या ते पुढाकार घेत नाही.
आता त्यांनी तर लग्न केलंय ना, पण वेगळा विदर्भ झाला नाही ना.
आठवले आठवले आठवलेजी आठवले साहेब, आठवले साहेब, आठवले साहेब, विरोधकांना तुमच्या कवितेच्या शैलीत काय कसं सल्ला द्याल?
ठीक आहे, त्यांची BJP ची भूमिका आहे.
विरोधकांना तुमच्या कवितेच्या शैलीमध्ये कशा प्रकारे सल्ला द्याल?
म्हणजे आता एक तर म्हणजे विरोधकांनी अनेक वेळेला वेगळ्या ठिकाणी मारलेला आहे डल्ला, विरोधकांनी वेगळ्याच ठिकाणी मारलेला आहे डल्ला, म्हणून आम्ही त्यांच्यावर केलेला आहे हल्ला.
आठवले साहेब, सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ
हा नाही, सध्या विदर्भाचाच मुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्री सध्या विदर्भाचाच आहे आणि त्यामुळे दोन हजार चौदा एकोणीसला विदर्भाचा मुख्यमंत्री होता, नंतर एकोणीस नंतरही उपमुख्यमंत्री होते ते देवेंद्रजी, आणि आता पुन्हा ते पाच वर्षासाठी मुख्यमंत्री झालेले आहे. त्यामुळे विदर्भाला तर हे मुख्यमंत्री मिळालेच आहे. वसंतराव नाईक जे होते ते जवळजवळ अकरा वर्ष अकरा किती अकरा वर्ष इथले मुख्यमंत्री होते, त्यामुळे विदर्भाला मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे आणि आताही मुख्यमंत्री विदर्भाचेच आहेत.
साहेब, सोमनाथ सूर्यवंशीच्या आरोपींना कोर्टानं आदेश देऊन सुद्धा सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येचा पोलिसांवर गुन्हे दाखल होऊन कोर्टानं आदेश देऊन सुद्धा अद्याप गुन्हे दाखल होत नाही, योग्य कारवाई केली जात नाही.
मला वाटतं सोमनाथ सूर्यवंशी जो आहे तो परभणीमध्ये त्याचा मृत्यू पोलीस कोठडीमध्ये झालेला होता आणि पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाल्याची माहिती किंवा तशा पद्धतीची सूचना कोर्टाने दिलेली आहे. ज्या पोलिसांनी त्यांना मारहाण केली आहे त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे आणि मी त्या ठिकाणी ताबडतोब भेट दिलेली होती आणि त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या जवळ संविधान होतं आणि ते संविधान काचेमध्ये ठेवण्यात आलेलं होतं. तर ती काच फोडून त्या ठिकाणी संविधानाचा अपमान करण्यात आला होता. त्यामुळं त्या ठिकाणचे दलित बौद्ध तरुण आमच्या रस्त्यावर उतरले आणि त्यांनी आपल्या भावना तिथं व्यक्त केलेल्या होत्या. त्यामुळं मला असं वाटतं की संविधानाचा अपमान करणाऱ्या ज्या व्यक्तीने अशा पद्धतीचा प्रकार केलेला आहे त्याला अटक केलेलीच आहे, पण ज्या पोलिसांनी मारहाण केलेली आहे त्यांच्यावर अद्याप कारवाई नाही. राज्य सरकारकडे माझी मागणी आहे की एखादा दलित तरुणाचा मृत्यू झालेला आहे, त्याची हत्या झालेली आहे आणि अशा पोलिसांवरती कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे.
पण सरकार तुमचंच आहे सर, योग्य कारवाई होत नाही, निषेधार्थ.
आठवले साहेब, आठवले साहेब इकडे.
प्रकाशजी हा, आता एक आहे शेवटचा प्रश्न.
आठवले साहेब, आठवले साहेब, मुंबई महानगरपालिका मुंबई महानगरपालिकेची निवडणूक पाहता भीमशक्ती शिवशक्तीची फार मोठी चर्चा आहे, म्हणूनच तुम्ही प्रेस कॉन्फरन्सला किंवा माध्यमांशी संवाद देण्यासाठी घेण्यासाठी प्रकाश सुर्वे आमदारांसोबत घेऊन आलात का?
थांबा थांबा.
या, या, या प्रकाश. या, या.
अरे बाबा, आमचे ते नेते आहेत आणि मी त्यांच्यासाठी आलो, ते माझ्यासाठी आलेले नाहीत. मी त्यांना बघितलं, नागपूरमध्ये आले म्हणून त्यांचं स्वागत करण्यासाठी मी पुढे आलेलो आहे.
नाही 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 शिवशक्ती भीमशक्ती जी आहे ती मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ताकदवार आहे आणि मला असं वाटतं की उद्धव ठाकरे यांना सोडून आली, एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली आली होती चाळीस चाळीस पाखरे. उद्धव ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली आली होती जवळजवळ चाळीस आमच्यासोबत पाखरे. आता आम्ही चालू देणार नाही उद्धव ठाकरेंचे नखरे.
आठवले.